दोन वाटी चुरमुरे, एक वाटी फरसाणा, एक बारीक कट केलेला कांदा, एक बारीक कट केलेला टोमॅटो, कोथिंबीर. मोठ्या पातेल्यात चुरमुरे घालून घ्यायचे. त्यामध्ये फरसाणा घालायचा, बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा. मी चुरमुरे गरम करून घेतले नाहीत. तुम्हाला हवे असतील तर कढईमध्ये थोडे तेल आणि हळद टाकून चुरमुरे तुम्ही परतून घेऊ शकता. बारीक कट केलेला कांदा घालायचा. पाव चमचा चाट मसाला घालायचा. पाव चमचा मिरची पावडर घालायची आणि जाडसर वाटलेली हिरवी मिरची पाव चमचा घालून सर्व छान मिक्स करून घ्यायचं. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. चार पाणीपुरीच्या पुऱ्या बारीक करून घालायच्या आणि मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये शेव घालायची. चिंचेची आंबट गोड चटणी घालायची. आंबट गोड चिंचेची चटणीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी भेळ बनवून पोटभर खाऊ शकतो. तयार झालेली भेळ एका प्लेटमध्ये घालायची. वरून बारीक चिरलेला कांदा घालायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. शेव घालायची. बुंदी घालायची.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
तयार झाली आहे सर्वांनाच आवडणारी चटकदार ओली भेळ. अशा पद्धतीने घरी ओली भेळ बनवून तिचा आनंद घ्या.